केंद्रीय पर्यावरणदृष्ट्या अत्यंत संवेदनशील पर्यटन स्थळ असलेल्या महाबळेश्वरमध्ये पावसाळ्याच्या प्रारंभालाच एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सेक्टर 2मधील हॉटेल रिंगल लगतच्या जंगलातील नैसर्गिक पाण्याच्या ओढ्यात थेट मैलामिश्रित सांडपाणी सोडलं जात असल्याची गंभीर माहिती समोर आली आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली असून वन्यजीवांचं आरोग्य आणि पर्यावरण व्यवस्थेवर गंभीर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाने या संदर्भात पूर्वीच स्पष्ट आदेश दिले होते. असं असतानाही हा थेट न्यायालयाचा अवमान होत आहे. पर्यावरणप्रेमी सूर्यकांत पांचाळ यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची आणि दोषी हॉटेल व्यावसायिकांवर शासनस्तरावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी महाबळेश्वर नगरपालिका आणि वनविभागावर ताशेरे ओढत STP व्यवस्थितपणे चालू आहेत की नाही याची तातडीने तपासणी करून संयुक्त मोहीम राबवण्याची मागणी केली आहे. महत्त्वाचं म्हणजे जे लॉजिंग आणि हॉटेल व्यावसायिक नगरपालिका ड्रेनेज लाईन नसलेल्या भागात व्यवसाय करत आहेत, त्यांनी STP बसवले आहेत की नाही याची खातरजमा होणे आवश्यक आहे. सध्या तरी स्थानिक प्रशासन आणि वनविभागाकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने पर्यावरणप्रेमीमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
महाबळेश्वर नगरपालिका हद्दीतील सेक्टर 2मध्ये मधुसागर ह्या मध उत्पादक संस्थेच्या जवळच नजीक <clears throat> hotel Regal या सरकारी भाडेपट्टा मिळकतीच्या कंपाऊंड वॉलला लागून डांबरी रस्ता आहे वाहतुकीचा आणि हा वाहतुकीच्या रस्त्याच्या बाजूला फॉरेस्ट हद्दीमधून पावसाळी पाणी वाहून जाण्यासाठी ओढा आहे आणि या ओढ्यामधून सध्या जो पावसाळा सुरू आहे या पावसाळी वातावरणाचा फायदा घेऊन मोठ्या प्रमाणात खुल्या स्वरूपात मैला मिश्रित पाणी, मैल्याचं पाणी, सांडपाणी, ड्रेनेजचं पाणी या व्हाळामधून सोडलेलं दिसतं आहे. हे आपण हे पाहू शकता की कशा पद्धतीने हे मैल्याचं सांडपाणी या फॉरेस्टच्या व्हाळेमधून सोडलेलं आहे. आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सेक्टर 2मध्ये मोठ्या हॉटेल व्यावसायिकांना STP plant बसवणे हे बंधनकारक असताना अशा पद्धतीनं जंगलामधून, ओढ्यांमधून पावसाळी वातावरणाचा फायदा घेऊन हॉटेलचं जे सांडपाणी आहे, ड्रेनेज पाणी आहे, ड्रेनेजचं जे पाणी आहे, घाण पाणी आहे, हे दुर्गंधयुक्त पाणी ह्यांनी ह्या जंगलातल्या ओढ्यामधून कशा पद्धतीनं सोडलेलं आहे हे आपण पाहू शकता.